Hello, welcome to Sundar World. तुमचं सगळ्यांचं सुंदर वर्ल्डच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघताय एवढी मी शॉपिंग केलेली आहे Flipkart वरून. तर आजचा व्हिडिओसुद्धा shopping haul असणार आहे. मी Flipkart वरून खूप सारी शॉपिंग केली आहे. किचनसाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या वस्तूंची मी खरेदी केलेली आहे. मला किचनसाठी काही महत्त्वाच्या वस्तू पाहिजे होत्या, तर त्याची मी Flipkart वरून शॉपिंग केली आणि म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया की त्या वस्तू कशा आहेत. तुम्हाला पण जर त्या वस्तू घ्यायच्या असेल तर तुम्ही त्या नक्की घेऊ शकता. त्यासाठी आधी माझा व्हिडिओ बघा, तुम्हाला पण कशा वाटतात व्हिडिओमध्ये वस्तू हे मला नक्की सांगा. आणि मी त्याचा हॉनेस्ट review तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या वस्तू एक्झॅक्टली कशा आहेत, त्याच्या प्राईस काय आहे, त्याचं मटेरियल कसं आहे, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि यापैकी तुम्हाला जर काही वस्तू घ्यायच्या असेल तर मी याची लिंक कमेंट बॉक्समध्ये, Description बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की तुम्ही चेकआउट करा आणि तुम्हाला तिथून या वस्तू इझिली भेटू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता वन बाय वन आपण सगळ्या वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता सुरुवात करूया. चला तर आता मी काय शॉपिंग केली हे मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळे प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर टोटल मी सात प्रोडक्ट मागवले आहे. तर ए वन बाय वन मी तुमच्यासोबत आता ते शेअर करते. तर सगळ्यात आधी ही एक वस्तू मी मागवली आहे, हे आहे कोकोनट ओपनर. तर याचे मी डिटेल्स तुम्हाला सांगते. याचं जे मटेरियल आहे हे स्टीलचं आहे, हे बघा असं. तर आमच्या घरासमोर खूप मोठं नारळाचं झाड आहे, त्याचे खूप सारे नारळ निघतात आणि नारळाचं पाणी पिण्यासाठी किंवा खोबरं खाण्यासाठी नारळ फोडणा नारळ फोडताना खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे ती मेहनत कमी करण्यासाठी हे छान असं मी कोकोनट ओपनर मागवलं आहे. याने खूपच इझिली नारळ फोडता येतं. त्याचं पाणी पिण्यासाठी नारळ इझिली फोडता येतं. फक्त असं नारळामध्ये टाकून गोल फिरवलं की लगेच नारळाचा जो कडक भाग आहे तो निघून जातो आणि आपल्याला पाणी प्यायला खूपच इझी होतं. त्यामुळे हे मी मागवलं आहे आणि याची क्वालिटी खूप छान आहे, खूप मस्त आहे. हे बघा तुम्ही, हे स्टेनलेस स्टीलचं आहे, खूप छान याची क्वालिटी आहे, खूप हेवी आहे. आणि याची प्राइस आता मी तुम्हाला सांगते, हे फक्त मला पडलं आहे वन थर्टी सेवन रुपीजला. खूपच स्वस्त आहे, खूपच छान आहे, अफोर्डेबल आहे आणि खूप छान याचा यूज होणार आहे. तर ही खूप छान आहे आणि याची क्वालिटीसुद्धा खूप बेस्ट आहे. तुम तुम्हाला जर हे घ्यायचं असेल, तुमच्याकडे जर नारळ झाड असेल किंवा तुम्ही नारळ आणत असाल नारळ पाणी पिण्यासाठी, जर ओपन करण्यासाठी तुम्ही काही जर काही शोधत असाल तर हे खूपच छान प्रोडक्ट आहे प्रोडक्ट आहे हे तुम्ही नक्की बाय करू शकता. चला तर आता आपण दुसरं प्रोडक्ट बघूया. तर अशा छोट्याशा पॅकमध्ये मला हे प्रोडक्ट रिसीव्ह झाले आहे आणि खूपच छान उपयोगी हे प्रोडक्ट आहे आणि प्रत्येकाच्या किचनमध्ये हे असलंच पाहिजे, कारण की याचा तेवढा यूज पण आहे आणि खूप छान आहे. प्रत्येक गृहिणीला हे उपयोगी असं प्रोडक्ट आहे. तर मी सांगते याच्यामध्ये मी काय मागवलेलं आहे. तर यात आहे knife sharpener. हे खूपच अफोर्डेबल आहे, खूप छान किमतीत मला रिसीव्ह झाले. याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. बघा अशी पॅकेजिंग आहे. मी सगळे प्रोडक्ट आधी ओपन करून बघितले, कारण की हे खूप दिवसांपूर्वी आलेले होते आणि याची जी रिटर्न पॉलिसी आहे फक्त सेवन डेजची असते, त्यामुळे मी सगळे प्रोडक्ट आधी बघितले, पण सगळे प्रोडक्ट खूपच अमेझिंग आहे, एकही मला रिटर्न करावं लागलं नाही, एवढी छान त्याची क्वालिटी आहे. तर आता हे बघा अशा बॉक्समध्ये रिसीव्ह झाले आणि असा हा बॉक्स आहे. असं अशा पद्धतीने हे प्रोडक्ट आहे, खूप छान, याची बॉडी खूप छान आहे, प्रोडक्टची क्वालिटी खूप छान आहे. तर यामध्ये वन टू थ्री अशी थ्री knife sharpener दिलेले आहे.
प्रत्येकाच्या
घरामध्ये सगळ्यांकडे नाईफ असतात, म्हणजे सुरी असते, आपल्याला भाज्या कट करण्यासाठी आपण सुरी चाकूचा वापर करत असतो आणि त्याला धार लावणं खूप इम्पॉर्टंट असतं, कारण की धार जर नसेल तर भाज्या वगैरे कट करायला सुद्धा खूपच लेट होतं आणि धार असेल तर पटपट कट पण होतं आणि आपलं काम पण सोपं होतं आणि आपला टाइम पण वाचतो. तर खूपच शार्प होते याची धार. तर जर तुम्हाला सु तुमच्या घरातल्या चाकू सुरी यांना धार लावायची असेल तर हे खूपच उपयोगी असं प्रोडक्ट आहे आणि प्रत्येकाच्या घरात हे असलंच पाहिजे असं हे प्रोडक्ट प्रोडक्ट आहे, खूप युजफुल आहे. आणि याची मी तुम्हाला आता प्राइस सांगते. हे फक्त मला वन थर्टी सेवन रुपीजला रिसीव्ह झालेलं आहे. खूपच सुंदर याची क्वालिटी आहे, नक्की तुम्ही हे बाय करू शकता. तर चला तर आता आपण बघूया तिसरं प्रोडक्ट. हे आहे तिसरं प्रोडक्ट. तर हे मी मागवलं आहे फ्रीज कंटेनर व्हाईट, याच्यामध्ये व्हाईट कलरमध्ये हे मागवलेलं आहे. सिक्स लीड आहे आणि सिक्स पीस आहे याच्यामध्ये. हे आहे बाराशे एम एलचे कंटेनर आणि हे खूप युजफुल आहे. हे बघा, हे आहे त्याच्या लीड आणि हे आहेत कंटेनर. तर total one two three four five six. तर हे बघा, हे आहेत टोटल सहा पीसेस. तर हे बघा, खूप छान अशा पद्धतीने मला हे प्रोडक्ट रिसीव्ह झाले. याची क्वालिटी बघा तुम्ही, याची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे, याचं मटेरियल खूप छान आहे, खूप असं बिलकुल असं पातळ नाहीये, खूप हेवी असं याचं मटेरियल आहे. फ्रीजच्या डोअरमध्ये आपण खूप साऱ्या वस्तू ठेवत असतो, लिंबू झालं, आलं झालं, त्यानंतर लसूण झालं, आपण हप्त्याभराचा लसूण वगैरे आपण सोलून ठेवत असतो, तर ते स्टोअर करण्यासाठी हे खूपच छान असं प्रोडक्ट आहे. त्यासाठीच मला माझ्या फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी प्रोडक्ट घ्यायचं होतं, कारण की आमच्याकडे खूप सारे लिंबू असतात, त्यानंतर माझ्याकडे आलं वगैरे आपण चहामध्ये टाकण्यासाठी मसाल्यासाठी खूप सारं घेऊन ठेवत असतो आणि ते असंच ओपन असतं आणि ओपन फ्रीजमध्ये वस्तू ठेवू नये, कारण त्याचा वास दुसऱ्या भाजीपाल्याला सुद्धा लागतो आणि ते खाण्यासाठी सुद्धा हानिकारक असतं. त्यामुळे हे जे असे जे कंटेनर तुम्ही ठेवले तर ते सेफ पण असतात आणि खूप छान, खूप जास्त काळासाठी सुद्धा ते टिकतात. त्यामुळे हे बघा, हे असं कंटेनर आहे, याच्यासोबत अशी लीड पण आहे आणि विशेष म्हणजे हे ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे आपण ज्या वस्तू ठेवतो या आपल्याला आपल्याला ते इझिली भेटतात आणि कळतं पण आपण कशामध्ये काय ठेवलंय, कारण की जर ट्रान्सपरंट नसेल, जर कलरफुल असेल तर लवकर लक्षात पण येत नाही आपण कशात काय ठेवलंय आणि ते शोधायला पण वेळ जातो. तर त्यामुळे हे खूपच छान आहे. मी व्हाईट कलरमध्ये हे बोलवलेलं आहे आणि याची क्वालिटी सुद्धा खूप बेस्ट आहे. तुम्हाला मी लावून दाखवते.
हे बघा, अशा पद्धतीने याचे लीड आहे आणि हे कंटेनर आहे, खूप छान आहे. बाराशे एम एलमध्ये हे भेटतंय, म्हणजे याच्यामध्ये खूप जास्त वस्तू स्टोअर करू शकतो, कारण याचं बाराशे एम एल असल्यामुळे खूप जास्त वस्तू याच्यामध्ये बसणार आहे. आणि एका डोअरमध्ये आपण तीन डबे तर असे इझिली बसू शकतात, त्यामुळे खूप छान ही क्वालिटी आहे. मला हे मागवायचं होतं खूप दिवसांपासून आणि फायनली हे मी मागवले आणि याची क्वालिटी खरंच खूप छान आली आहे. मला आधी वाटलं होतं क्वालिटी कशी आहे ते काय, पण खरंच खूप छान क्वालिटी आहे. मी हे तुम्हाला नंतर फ्रीज, ज्यावेळी मी फ्रीज माझा ऑर्गनाईज करेल त्यावेळी मी तुम्हाला दाखवेल. तर फ्रीजसाठी मी या वस्तू मागवल्या मागवलेल्या आहे आणि अजूनसुद्धा मी फ्रीजसाठी अजून एक हा एक कंटेनर मागवला आहे भाजीपाला ठेवण्यासाठी, तो मी आता तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे ही ही जी वस्तू आहे ही मी मागवली आणि याची तुम्हाला मी प्राइस सांगते. हे फक्त मला वन फोर्टी सेवनमध्ये रिसीव्ह झालेले आहे. हो, फक्त वन फोर्टी सेवनमध्ये सिक्स पीसेस, ते पण बाराशे एम एल. खूप छान डील आहे आणि खूप छान मस्त याची क्वालिटी आहे. प्राइसच्या अकॉर्डिंग खूपच मस्त याची क्वालिटी आहे. मला वाटलं नव्हतं वन फोर्टी सेवनमध्ये एवढे छान प्रोडक्ट भेटतील आणि याची साईजसुद्धा छान आहे. सगळंच ओव्हरऑल सगळं छान आहे. तुम्हाला पण जर घ्यायचं असेल तुमच्या फ्रीजसाठी छान असे कंटेनर, वस्तू स्टोअर करण्यासाठी, भाजीपाला स्टोअर करण्यासाठी आणि ते छान राहण्यासाठी, फ्रेश राहण्यासाठी आणि खूप वेळ टिकण्यासाठी, तर तुम्ही हे नक्की घेऊ शकतात. हे खूप छान आहे, हेल्थसाठी सुद्धा याचा काहीच इश्यू नाही आहे, इको फ्रेंडली आहे. तर मी माझ्या फ्रीजसाठी या वस्तू घेतलेल्या आहे. तुम्हाला पण जर घ्यायचं असेल तर याची लिंक मी नक्की देईल खाली, तुम्ही चेकआउट करू शकता. तर चला तर आता बघूया नेक्स्ट प्रोडक्ट. तर हे बघा, मी मागवलेलं आहे खूप सुंदर असं आणि खूप छान असं किचनसाठी अजून एक प्रोडक्ट. हे मी हे सुद्धा मी माझ्या फ्रीजसाठी मागवलेलं आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, हे सुद्धा फ्रीजसाठी कंटेनर्स मी मागवले आहे. भाजीपाला ठेवण्यासाठी माझ्याकडे कंटेनर्स नव्हते आणि मी खूप दिवसांपासून शोधत होते. खूप दिवसांपासून मला खरं तर घ्यायचं होतं, पण आज घेऊ उद्या घेऊ असं चाललं होतं, पण फायनली मी आता त्याची शॉपिंग केलेली आहे आणि हे सुद्धा मला रिसीव्ह झालंय. तर हे सुद्धा मी सिक्स पीसमध्येच मागवलेलं आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते कसं आहे म्हणून. हे बघा, अशा पद्धतीने हे मला सगळं भेटलेलं आहे. खूप छान पॅकेजिंगमध्ये आलंय. हे आहे त्याचे लीड्स आणि हे आहेत कंटेनर्स. तर याची जी साईज आहे हे पंधराशे एम एल आहे कंटेनर. सिक्स पीसमध्ये मला रिसीव्ह झाले आणि याची प्राइस आहे टू फिफ्टी सिक्स. फक्त टू फिफ्टी सिक्समध्ये मला हे सिक्स कंटेनर्स रिसीव्ह झाले, ते पण पंधराशे एम एल. खूपच छान डील आहे. तुम्हाला आता मी वन बाय वन दाखवते. हे बघा, खूपच छान याची क्वालिटी आहे. त्यामध्ये हे एक प्लास्टिकचं भेटतं आपल्याला, म्हणजे याच्यामध्ये आपण अशा इथे भाज्या ठेवल्या की त्यातलं जे एक्स्ट्रा जे पाणी असतं ते इथे खाली पडतं आणि म्हणजे भाज्या पटकन सोक पण होतात. कारण की जर कोथिंबीर वगैरे आपण स्वच्छ धुवून ठेवतो, त्यानंतर मिरच्या वगैरे भाजीपाला जो घेऊन येतो तो आधी आपण स्वच्छ पाण्याने धुतो आणि त्यानंतर याच्यामध्ये स्टोअर करतो. तर किती पण आपण ते पाणी झटकण्याचा किंवा नितरण्याचा प्रयत्न केला तरी थोडंसं फार असतं, थोडंफार पाणी असतंच. तर मग त्यासाठीच हे त्यांनी दिलेलं आहे. खूप छान आहे. यामध्ये आपण वरती भाज्या ठेवल्या किंवा जे पण आपण भाजीपाला, मिरच्या असो, कोथिंबीर, त्यानंतर हिरव्या पालेभाज्या जे पण आपण यामध्ये ठेवलं त्यातलं जे एक्स्ट्रा जे पाणी असतं ते खाली ह्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं, म्हणजे खाली प नितरतं. एक्स्ट्रा पाणी जे आहे ते खाली याच्यामध्ये पडतं आणि वरती भाज्या असतात. आणि याला छान असं इथे हे लीड आहे. खूप हे बघा, हे असं आहे. खूप छान पद्धतीने याच्यामध्ये आपला भाजीपाला राहतो. झाकण असल्यामुळे म्हणजे भाजीपाला सुद्धा खूप छान खूप जास्त दिवस स्टोअर राहतो, बिलकुल खराब होत नाही. कारण की ओपन जर आपण ठेवलं तर बाहेरची हवा किंवा इतर भाज्यांचा वास एकमेकांना लागतो आणि फ्रीजमध्ये पण वेगळा पण वास येतो आणि भाजीपाला लवकर खराब होतो असं मी बघितलं. त्यामुळेच मला घ्यायचं होतं, कारण की मी इथून मागे फक्त भाजीपाला असंच ओपन ठेवत होते किंवा मग प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवत होते, पण तो ठेवणं आरोग्यासाठी चांगलं नाही आहे असं मी ऐकलं पण होतं आणि ते बघितलं पण होतं. आणि मी स्वतः अनुभव घेतला की मी असा भाजीपाला ठेवल्यामुळे तो जास्त दिवस टिकत नव्हता. मी कोथिंबीर काय करायची, आपल्या न्यूजपेपरमध्ये रॅप करून ठेवायची, पण त्यानंतर पण एक चार पाच दिवसातच थोडी थोडी भाजी म्हणजे खराब व्हायला लागत होती, कोथिंबीर किंवा आपल्या पालेभाज्या असतात त्या. पण यामध्ये ठेवल्यानंतर खूप छान राहतात असं मी खूप सारे व्हिडिओ बघितले होते. म्हटलं चला आता फायनली घेऊनच टाकूया. आणि मला वाटलं नव्हतं याची क्वालिटी खरंच एवढी छान येईल, पण खूप सुंदर अशी याची क्वालिटी आली आहे. हे बघा, खूपच छान याची क्वालिटी आहे. याची याचं जे मटेरियल आहे खूप हेवी आहे, म्हणजे अजिबात असं पातळ नाहीये. खूप छान आहे याचं मटेरियल सुद्धा. हे नक्की तुम्ही घेऊ शकता आणि हे खूप दिवस टिकणार आहे, कारण की याच्या मटेरियलवरूनच कळते याची क्वालिटी कशी आहे आणि हे टिकणार आहे की नाही. तर खरंच खूप छान क्वालिटी याची. मी तुम्हाला इथे साईडला व्हिडिओ पण दाखवेल की कसे आहेत म्हणून. हे बघा, हे पूर्ण सिक्स इथे याचे लीड्स आहेत आणि हे वन आणि हे फाईव्ह असे सिक्स, हे पूर्ण सिक्स मला कंटेनर भेटलेले आहेत, ते पण टू फिफ्टी सिक्समध्ये फक्त. आणि जर Flipkart वर ऑलरेडी खूप साऱ्या डील्स चालू असतात, खूप सारा डिस्काउंट चालू असतो, त्यामध्ये जर तुम्हाला तुम्ही जर घेतलं तर अजूनच तुम्हाला कमीमध्ये भेटेल. खूप छान हे प्रोडक्ट मला वाटले. तुम्हाला पण जर घ्यायचं असेल तुमच्या फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी तर तुम्ही नक्की घेऊ शकता. याने काय होतं, फ्रीजसुद्धा आपलं ऑर्गनाईज वाटतं, खूप मेसी वाटत नाही आणि भाजीपाला महत्त्वाचा खूप छान पद्धतीने राहतो. चला आता बघूया नेक्स्ट प्रोडक्ट.
हे बघा, ह्या बॉक्समध्ये मी मागवलेला आहे स्पाइस रॅक. म्हणजे आपण माझं किचनमध्ये रॅक नव्हती, छोटीशी होती, त्यामध्ये मी कप, त्यानंतर आपलं कप्स वगैरे, त्यानंतर जे कणिक मळण्याचं म्हणजे पोळपाट लाटणं, त्यानंतर चॉपिंग बोर्ड वगैरे हे सगळं ठेवत होते. पण मला एक स म्हणजे आपल्या जे चहा, त्यानंतर साखर, त्यानंतर दररोज लागणारं मीठ, ऑइल, हे सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी एक रॅक घ्यायची होती आणि ती फायनली मला भेटलेली आहे. खूप छान याची क्वालिटी आहे. मी ऑलरेडी सगळे बॉक्सेस ओपन करून बघितले, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी हे खूप आधी प्रोडक्ट मागवलेले आहे आणि ते त्याची रिटर्न पॉलिसी संपण्याच्या आतच ते मला ओपन करून बघावे लागले. नाहीतर जर रिटर्न पॉलिसी संपली असती तर मला प्रोडक्ट जर ख इन केस जर खराब निघाला असता तर मला रिटर्न करताना नसतं आलं. पण याची क्वालिटी खूपच छान आहे, त्यामुळे रिटर्न करण्याची वेळ आलीच नाही. म्हणूनच मी तुमच्यासोबत म्हटलं चला आपण शेअर करूया की प्रोडक्ट कसे आहे. तर खूप छान आहे. हे ना मी सेट ऑफ टूमध्ये बोलवलेलं आहे. तर एक मी ऑलरेडी किचन आता ठेवलेली आहे आणि ही एक ठेवली आहे अशीच. यावर मी बघते काय ठेवायचं काय नाही, अजून तर काही विचार नाही केला काय ठेवू शकते, पण सेट ऑफ टूमध्ये मला रिसीव्ह झाली आहे. खूप छान याची क्वालिटी आहे, स्टेनलेस स्टीलमध्ये आहे. हे बघा, खूपच छान याची क्वालिटी आहे. खूप मोठा कंटेनर, म्हणजे वन के जीचे जे आपला कंटेनर असतो तो इथे इझिली बसू शकतो. आणि व-, वरती सुद्धा खूप मस्त स्पेस आहे, खाली सुद्धा खूप मस्त स्पेस आहे. याची क्वालिटी बघा तुम्ही, स्टेनलेस स्टील, प्रॉपर स्टेनलेस स्टीलमध्ये ही याची बॉडी आहे आणि खूप खरंच खूप छान क्वालिटी आहे. खूपच हेवी आहे, म्हणजे फक्त असं पातळ स्टेनलेस स्टील जरी दिलंय पण असं पातळ वगैरे नाहीये, खूपच जाडी आहे. याची जाडी बघा तुम्ही किती छान आहे आणि खूप दिवस खूप छान, खूपच दिवस हे टिकणार आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये ज्या आपण रॅ-, बरण्या ठेवू, म्हणजे कंटेनर्स ठेवू, तर ते किती पण हेवी असलं, म्हणजे मसाले झालं तर बिलकुल हे असं वाकणार नाही किंवा काही होणार नाही. याची एवढी छान बॉडी आहे, तर तुम्ही सुद्धा हे नक्की घेऊ शकता. याची प्राइस सांगते मी तुम्हाला. तर याची प्राइस आहे फक्त आणि फक्त one thirty four. Yes, one thirty फोरमध्ये मला हे रिसीव्ह झाले आणि खरंच खूप छान क्वालिटी आहे. असं जर आपण जर दुकानात घे-, घ्यायला गेलो तर माझ्यामध्ये वन फिफ्टी किंवा टू हंड्रेडपर्यंत ही रॅक येऊ शकते. त्याच्या कमी तर वन फिफ्टीच्या खाली तर येऊ शकत नाही असं मला तरी वाटतं. छान याची क्वालिटी आहे, खूपच छान आहे. कारण मी स्वतः बघितलं होतं ह्या रॅक्स, मला दोनशे अडीचशे अशी प्राईस सांगितली होती. त्या, त्यामुळे मी हे घेतलं नाही, पण मला Flipkart वर फक्त वन थर्टी फोर रुपयाला दिसले आणि मी लगेच बाय केली. तर मी सेट ऑफ टूमध्ये भेटली, कारण की एक भेटत नव्हती फक्त एक क्वांटिटीमध्ये, तुम्हाला हे टू क्वांटिटी घ्यावं लागल्या, पण त्या दोन्ही पण युजफुलच आहे, त्या वाया जाणार नाही. खरंच खूप छान क्वालिटी आहे. जर तुम्हाला सुद्धा तुमच्या किचनवर ठेवण्यासाठी असं काही घ्यायचं असेल, म्हणजे आता दररोजच्या ज्या आपल्या वस्तू असतात, जसं की साखर झालं, चहा पावडर झालं, त्यानंतर तेल झालं, मिठाचा डबा झाला, हे आपल्याला म्हणजे सकाळ संध्याकाळ स्वयंपाकासाठी हे लागतंच. आणि कुठेतरी लांब ठेवायला गेलं तर म्हणजे ते काढेपर्यंत एवढा वेळ जातो आणि तिथल्या तिथे असले तर इझी टू यूज होतं, पटकन घेतलं, पटकन मसाला म्हणजे टाकलं आणि पटकन ठेवलं तर काम पण आपलं फटफट होऊन जातं आणि वेळ पण आपला जा वाचतो. त्यामुळेच मी किचनवर ठेवण्यासाठी घेतले. एक मी ऑलरेडी ठेवलेलं आहे किचनवर, त्याच्यावर मस्त माझ्या असे सगळं मांडून ठेवलं आहे. ते खूप छान याची क्वालिटी आहे. तुम्हाला पण जर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की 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 घ्या, कारण खरंच याची क्वालिटी खूप छान आहे. अजिबात म्हणजे लो क्वालिटी नाही आहे. वन थर्टी फोरमध्ये बेस्ट डील आहे, हे तुम्ही नक्की बाय करा. चला तर आपण बघूया आता नेक्स्ट प्रोडक्ट. छान असं प्रोडक्ट मला भेटलंय Flipkart वरून. हे बघा, खूपच हेवी आहे हे प्रोडक्ट. तर हे आहे ते प्रोडक्ट, खूप छान याची क्वालिटी आहे. इतक्या कमी प्राइसमध्ये इतकं सुंदर आणि इतकं छान प्रोडक्ट मला भेटेल असं मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं, कारण की मी ऑलरेडी हे प्रोडक्ट खूप दिवसापासून सर्च करते. ॲमेझॉनवर पण याचे रेट जरा जास्तच मला वाटले, कारण की मी ते बघितलं होतं. शॉपमध्ये मी विचारलं होतं, पण तिथे ते शॉपचे रेट तर जास्तच असतात आपल्याला असं माहिती आहे, आणि त्यामुळे पण मी तेव्हा शॉपमध्ये पण घेतलं नाही. एक दिवस मी असं स्क्रोल करताना मला हे प्रोडक्ट भेटलं Flipkart वर आणि याची प्राईज मी बघितली तर मी फटाफट बाय केलं काही विचार न करता, कारण की ऑलरेडी मी याच्या प्राइसेस बघितल्या होत्या, खूप जास्त होत्या. आणि एकाच प्रोडक्टमध्ये तीन गोष्टी भेटणार आहे आणि खरंच खूप युजफुल प्रोडक्ट आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते हे काय आहे. तर हे बघा, हे मी मागवलं आहे स्टेनलेस स्टीलचं idali maker. तर यामध्ये इडलीच नाही तर तुम्ही स्टीमसुद्धा करू शकता, त्यानंतर ढोकळासुद्धा बनवू शकता. त्यानंतर आपण आळूवडी वगैरे आपण वाफवू, म्हणजे जे जे प्रो जे पदार्थ आपण वाफवून करतो त्यासाठी एक स्टीमर म्हणून सुद्धा याचा यूज होतोय. idali maker, त्यानंतर ढोकळा मेक मेकर, असं बरंच काय काय याच्यामध्ये होऊ शकतं. मोदकसुद्धा आपण बनवू शकतो. तर असं मल्टीपर्पज यूजचं मी प्रोडक्ट बोलवलं आहे, ते पण स्टेनलेस स्टीलमध्ये बेस्ट क्वालिटीमध्ये. माझ्याकडे idali maker आहे खरं, पण ते आहे ॲल्युमिनियममध्ये आणि ते म्हणजे हेल्थसाठी पण चांगलं नसतं. आणि कसं आहे, त्यामध्ये जेव्हा मी इडल्या बनवते तर ते पूर्ण खाली असं जे खालचं जे भांडं असतं ना, त्याचा जो तळ आहे ते पूर्ण काळं पडून जातं आणि ते नि घासायला सुद्धा खूप वेळ मेहनत लागते, कारण खूप वेळ पण लागतो. आणि हे मला स्टेनलेस स्टीलमध्ये भेटलंय तर मी लगेच बाय केलं. तर मी तुमच्यासोबत दाखवते कसं आहे ते. हे बघा, ते ठेवते मी कारण खूप जड आहे. हे बघा, मस्त अशा पॅकिंगमध्ये मला हे रिसीव्ह झालंय. हे बघा, हे आहेत idali maker. याच्यामध्ये one total seven idli at a time बनवू शकता याच्यामध्ये. इकडे सेवन आणि इकडे सेवन म्हणजे टोटल फोर्टीन इडल्या याच्यामध्ये बनवू शकतात. इतकं छान आहे आणि याची क्वालिटी सुद्धा खूपच छान आहे. स्टेनलेस स्टीलची याची क्वालिटी आहे, मस्त आहे, हेवी आहे आणि आरोग्यासाठी सुद्धा छान आहे, कारण आपण स्टेनलेस स्टीलमध्ये बनवणार आहोत. खूपच मस्त याची क्वालिटी आहे, मला तर खरंच खूप जास्त आवडलं. त्यानंतर यामध्येच आपण मला भेटलंय हे बघा, हे असं स्टीमर. त्यानंतर आपण याच्यामध्ये ढोकळा वगैरे बनवू शकतो. हे आहे याची लीड, हे सुद्धा म्हणजे मल्टीपर्पज यूज होणार आहे. हे आहे दोन प्रोडक्ट. त्यानंतर हे आहे याची कढाई, हे बघा, हे आहे वरची याची लीड. याच्यावर नक्षीकाम बघा किती सुंदर केलंय, किती छान याच्यावरची प्रिंट आहे, खूपच छान आहे. आणि आहे याची कढाई, ही सुद्धा खूप जास्त हेवी आहे आणि याची ही जी साईज आहे ही छोटी नाहीये, खूप मोठी साईज आहे. तुम्ही माझ्या हातावरून अंदाज करू शकता. हे बघा, खूप मोठी साईज आहे, खूपच मस्त आहे. आणि याला पकडण्यासाठी सुद्धा दोन छान असे हँडल आहे, ते सुद्धा खूप स्ट्रॉंग आहे, मस्त आहे. आणि याच्यावरच हे आहे झाकण, हे बघा मस्त अशी याची क्वालिटी आहे. यामध्ये मी ज्यावेळी इडल्या बनवते तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल की कशा पद्धतीने याच्यामध्ये इडल्या होतात. पण खरंच खूप छान याचे मी review बघितले होते, खूप छान याचे review होते. प्रोडक्टची प्राइस तर मी तुम्हाला सांगतेच कशी आहे, पण खरं मी याचे review बघितले होते, सगळ्यांनी खूपच पॉझिटिव्ह आणि छान असे review होते या प्रोडक्टबद्दल, म्हणून मी हे बाय केलं. आणि मी जसं मागच्या पण एक meeshoचा मी shopping haul केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की शॉपिंग करताना काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या, कारण की बरेच जण online shopping करताना खूप जास्त घाबरतात, कारण की प्रोडक्ट कसे येतात, चांगले येतात की नाही, कारण पैसे आपल्याला म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी पण असते अवेलेबल, पण आपल्याला पैसे द्यायचे असतात आणि आपल्या सवय कशी असते, प्रत्यक्ष आपण एखादी वस्तू बघून मग आपण त्याची प्राइस देतो. पण ऑनलाईन शॉपिंगमध्ये कसं असतं, आपण पहिले ऑर्डर देतो, वस्तू बघतो. शक्यतो मी तर आता online shopping करते, मी तर ऑलरेडी प्रिपेडमध्ये माझी शॉपिंग असते, म्हणजे मी आधी पैसे देते नंतर वस्तू येते. आणि बरे काही कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा याला अवेलेबल आहे, Flipkartला, meeshoला, ॲमेझॉनला सगळ्यांना अवेलेबल आहे. पण मी शक्यतो प्रिपेड करते, का कारण की प्रिपेडमध्ये अजून पैसे कमी होतात, अजून मला डिस्काउंट भेटतो, त्यामुळे मी प्रिपेड करते. पण जर तुम्हाला हे जे प्रोडक्ट म्हणजे जर online shopping करायचे असेल तर सगळ्यात आधी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं, तुम्ही हे लक्षात ठेवायचं की त्याचे रिव्ह्यूज बघायचे, कारण की प्रत्येक प्रोडक्टच्या खाली त्याचा रेट दिलेला असतो, रेटिंग असते four point four point one, three point म्हणजे फाईव्ह पॉईंट फाईव्ह स्टारपर्यंत त्याचे जे स्टार्स दिलेले असतात ते तुम्ही बघायचे. आणि रिव्ह्यूसुद्धा नक्की चेक करायचा, कारण की कस्टमरने फीडबॅक दिलेला असतो, review दिलेला असतो. तर याचा review खूप छान होता. मी जे हे जे सगळे प्रोडक्ट जे बोलवले आहे ते सगळे review बघूनच बोलवले आहे.
त्यामुळे online shopping करताना तुम्ही सुद्धा गोष्ट बघू शकतात, ज्याचे review चांगले ते प्रोडक्ट चांगले आणि ते तुम्ही बाय करू शकता. म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंट त्यामध्ये काही फ्रॉड निघत नाही किंवा ती वस्तू खराब निघत नाही, ती चांगलीच निघते. आणि इन केस जर काही इश्यू झालाच, सपोज कुरिअर पार्सल आणताना जर काही डॅमेज झालं किंवा प्रोडक्ट जर चांगलं नसेल तुमच्या अपेक्षेप्रमाणे, तर सात दिवसाची रिटर्न पॉलिसी असते, ती तुम्ही चेक करत राहा. हे पण अजून एक पॉईंट आहे, तुम्ही चेक करत राहा की खाली दिलेलं असतं रिटर्न पॉलिसी, काही प्रोडक्टला असते काही प्रोडक्टला नसते, तिथे नो एक्सचेंज दिलेलं असतं किंवा नो रिटर्न दिलेलं असतं आणि जर रिटर्न असेल तर रिटर्न पॉलिसी अवेलेबल असं दिलेलं असतं. तुम्ही ते खाली चेक करत राहा आणि मगच वस्तू घेत राहा. तर या सगळ्यांना रिटर्न पॉलिसी अवेलेबल होती, पण माय गुड लक की ह्या सगळ्या गोष्टी छान निघाल्या. आणि शक्यतो मी online shopping ही खूप वर्षांपासून करते, मला शॉपमध्ये जायला भेटत पण नाही आणि मला online shopping करायला खरंच खूप आवडते, कारण आत्तापर्यंत मी खूप साऱ्या वस्तू ऑनलाईन बोलवल्या आहे. सगळ्या ज्या माझ्या घरातल्या डेकोरच्या झाल्या, पडदे झाले, डेकोरेटिव्ह पीस झाले, खूप खूप अशा वस्तू आहेत की या सगळ्या मी ऑनलाईन बोलवल्या आहे आणि सगळ्या खूप छान निघाल्या. फक्त एक दोन असे पीस निघाले, काही पीस निघाले की ते मी रिटर्न केले, पण नाईंटी नाईन पर्सेंट सगळे प्रोडक्ट माझे छानच निघाले. कारण मी online shopping करताना ही गोष्ट लक्षात ठेवते की त्याचे review चेक करणं, त्याचं रेटिंग बघणं, या प्रोडक्टचं रेटिंग कसं आहे आणि अशाच वस्तू मी बाय करते, म्हणजे मग त्यात फसवणूक होत नाही. तर अशा online shopping करताना काय वस्तू काय गोष्टी लक्षात ठेवायच्या हे मी तुमच्यासोबत आता शेअर केलं. तर चला आता बघूया नेक्स्ट प्रोडक्ट. हां सॉरी, त्याआधी या प्रोडक्टची तुम्हाला प्राईस सांगायची राहिली, तर याची प्राईस तुम्हाला सांगते मी, वन सेकंड. तर आठशे सहा आठशे सहा रुपयामध्ये हे मला प्रोडक्ट भेटले. पण खूप छान डील आहे, कारण की या प्रोडक्टची ऑलरेडी प्राईज वन थाउजंड प्लसच्या पुढेच आहे, म्हणजे एक हजार किंवा बाराशे पंधराशे अशीच प्राईज आहे. आणि आठशे रुपयामध्ये सुद्धा ही खूप छान डील आहे, कारण याची क्वालिटी तशी आहे, याचं जे मटेरियल आहे ते त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. साईज बघू शकता, साईजसुद्धा खूप छान आहे. म्हणजे आठशे रुपयामध्ये खूप छान डील आहे. तुम्हाला सुद्धा जर तुम इडली मेकर्स घ्यायचा असेल, ते पण मल्टिपल यूज यूज असणारं, तर हे तुम्ही नक्की घेऊ शकता शकता. म्हणजे एका प्राईजमध्ये बघा दोन दोन वस्तू आपल्याला भेटताय, म्हणजे आपण किती छान छान रेसिपीज यामध्ये बनवू शकतो. एकाच प्रोडक्टमध्ये खूप छान गोष्टी आपल्याला भेटताय. तुम्ही सुद्धा हे नक्की घ्या, खरंच याची क्वालिटी खूप छान आहे. हे बघा, खरंच खूपच सुंदर क्वालिटी, मला तर पर्सनली खूप आवडले, कारण की याची स्टीलसुद्धा खूप छान आहे, खूप हेवी आहे. बाय the way अजिबात हलकं नाही, खूपच हेवी आहे. तर तुम्ही हे नक्की घेऊ शकता. याची सुद्धा लिंक मी नक्की देते, तुम्ही चेकआउट करून घ्या. चला तर आता बघूया नेक्स्ट प्रोडक्ट मी परत एकदा मागवलेले आहे. हे आहेत प्लास्टिक ग्रोसरी कंटेनर्स आणि हे बाराशे एम एल मध्ये मी बोलवले आहे, टोटल बारा पीस. हे बघा, अशा पद्धतीने हे रिसीव्ह झाले मला. ही आहे याची लीड आणि हे आहे कंटेनर. हे याची जी साईज आहे बाराशे एम एल आहे, म्हणजे वन किलोच्या वर आपल्याला वस्तू याच्यामध्ये स्टोअर करता येईल आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. बघा असं याच्यामध्ये एक पेपर आहे, खूपच छान याची क्वालिटी आहे. अजिबात असं पातळ नाही आहे किंवा अजिबात असं हे नाही आहे. बघा खूप छान याची क्वालिटी आहे, म्हणजे खूपच दिवस टिकणार आहे. आणि यामध्ये जे ठेवणाऱ्या वस्तू ह्या ट्रान्सपरंट हे ट्रान्सपरंट असल्यामुळे यामध्ये ठेवणाऱ्या ज्या ठेवलेल्या ज्या वस्तू आहे त्या लगेच आपल्याला दिसतील. म्हणजे डाळ झालं, आपल्याला कसं आता माझ्याकडे इथून मागे जे कंटेनर आहे ते शेडमध्ये होते, म्हणजे कलरमध्ये होते, ब्ल्यू कलर वगैरे. मग जर त्यातली वस्तू संपली तरी मला ती लवकर समजायचीच नाही आणि संपून गेल्यावर म्हणजे ऐनवेळी कळायचं का अरे बापरे इथं वस्तू संपली. तर मग त्यासाठीच हे मी मागवलेले आहे ट्रान्सपरंट असे कंटेनर, म्हणजे ज्या यामध्ये जी वस्तू ठेवेल ती छानपैकी मला दिसेल क म्हणजे याची क्वांटिटी किती राहिली, म्हणजे मला नेक्स्ट टाइम पटकन त्या वस्तू संपण्याच्या आधीच घेऊन येता येईल, त्यासाठीच मी हे मागवले आहे.
तर खूप धावपळ.
हे टोटल बारा पीस आहे. मी तुम्हाला वन बाय वन सगळे दाखवते. हे बघा खूप छान याची क्वालिटी आहे, लीड सुद्धा खूप छान आहे.
तर हे
बघा सगळे पीस मी आता बाहेर काढले, टोटल बारा पीस आहे. तुम्हाला मी ते शेजारी व्हिडिओ दाखवतेच की किती ती तर तुम्हाला मी ते शेजारी व्हिडिओ दाखवतेच किती छान याची क्वालिटी आहे. आणि याची लीड बघा, याच्या लीडमध्ये खूप छान असं व्हाईट हा जो रबर आहे तो यामध्ये आहे, त्यामुळे एकदम पॅकमध्ये बसतं, म्हणजे बाहेरची हवा याच्यात जात नाही, त्यामुळे आपल्या वस्तू सुद्धा छान राहतात. खूपच छान आहे. यामध्ये आपण डाळी वगैरे स्टोअर करू शकतो, खूपच छान वस्तू स्टोअर होणार आहे.
तर शकतो.
ट्रान्सपरंट आहे त्यामुळे ते लवकर दिसतं सुद्धा आणि छान सुद्धा दिसतील. आपली जी कॅबिनेट आहे कंटेनरची ती सुद्धा खूप सुंदर दिसेल आणि दिसायला तर छान दिसणारच आहे, पण यातल्या वस्तू ट्रान्सपरंट असल्यामुळे संपण्याच्या आधीच ते करणार आहे, त्यासाठी म्हणून खास मी हे घेतलंय. आणि याची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. ॲक्च्युली खूप जणांची मी व्हिडिओ बघितले होते या कंटेनर बद कंटेनरसाठी, म्हणजे मी रिव्ह्यूज बघितले होते, व्हिडिओज बघितले होते. मग फायनली मी म्हटलं चला आपण घेऊया, माझ्याकडे जे आहे ते ट्रान्सपरंट नाही आहे म्हणून मी हा हे घेतलं. खूप दिवसांचं घ्यायचं होतं आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान आली आहे. हा ब्रँडसुद्धा खूप छान आहे, सराजा म्हणून हा ब्रँड आहे. तर याचं मी हे प्रोडक्ट मागवले आहे. Flipkart वर याची रेटिंगसुद्धा छान आहे, याचे review खूप छान आहे. तुम्ही नक्की Flipkart ला जाऊन तुम्ही चेक करू शकता. याची जी लिंक आहे मी Description बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला प्राइस सांगते, हे फक्त मला चारशे तेवीस रुपयांना पडले, फोर टू थ्री, फक्त फक्त आणि फक्त चारशे तेवीस रुपयाला एवढी छान क्वालिटी भेटली, खूप छान आहे. आता मी छान अशी स्वच्छ करून आधी वॉश करणार आहे, स्वच्छ झाले की नंतर पुसून वगैरे आणि मग याच्यामध्ये सगळ्या वस्तू भरून आणि मस्त माझ्या कॅबिनेटमध्ये ठेवणार आहे.
तर मी ते ठेवल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे कसं दिसतंय. तर ही होती माझी आजची शॉपिंग. खूप छान असे सगळे प्रोडक्ट आहे, खरंच खूप छान याची क्वालिटी आहे. तुम्ही तुम्हाला जर तुमच्या किचनसाठी या सगळ्या वस्तू जर पाहिजे असतील किंवा यातली एखादी जरी वस्तू पाहिजे असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता, कारण याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. मी सगळा ओरिजिनल आणि हॉनेस्ट review दिलेला आहे, कोणतेही पेड कोलॅबरेशन नाही आहे, पेड म्हणजे मला ब्रँडने कोणते पैसे दिलेले नाही आहे. मी स्वतः माझे पैसे देऊन या सगळ्या वस्तू घेतल्या आहे, कारण की मला किचनसाठी या सगळ्या वस्तू घ्यायच्या होत्या. ह्या वस्तू मी सगळ्या दिवाळीच्या आधीच खरं मागवलेल्या आहेत, पण मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही. बनवू बनवू असं म्हणता म्हणता खूप उशीर होऊन गेला, त्यामुळे त्या वस्तू मी तशाच ठेवल्या आणि फायनली आज मी तुमच्यासोबत याचा व्हिडिओ बनवून शेअर करत आहे. तर खूप छान याच्या याची सगळी क्वालिटी आहे, खूपच सगळ्या वस्तू खूप छान आहे. तुम्हाला जर तुमच्या किचनसाठी या वस्तू घ्यायच्या असेल तर तुम्ही नक्की घ्या. यातली तुम्हाला कोणती वस्तू आवडली किंवा यापैकी तुम्ही कोणत्या वस्तू जर आधी घेतला देखील असेल तर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे अजून कोणत्या जर आपल्या ताईंना या वस्तू घ्यायच्या असेल त्यांच्या किचनसाठी तर त्यांना त्याच्यासाठी हेल्प होईल वस्तू कशी आहे काय हे समजण्यासाठी. तर चला, तर आजचा हा होता हा शॉपिंगचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की कळवा. व्हिडिओमध्ये कोणती वस्तू आवडली हे सुद्धा मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला अजून कोणते शॉपिंगचे व्हिडिओ आवडतील बघायला, साडी, ड्रेस, त्यानंतर किचन, त्यानंतर डेकोर, सा अजून मल्टिपल तुम्हाला जे पण ज्याविषयी मी व्हिडिओ बनवावा असं वाटतंय तर मला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
आवडेल.
तर नेक्स्ट टाईम मी ट्राय करेल त्या वस्तू बोलून तुमच्यासोबत त्याचा ओरिजिनल review शेअर करण्याचा. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा अजून नेक्स्ट व्हिडिओ मी कशाबद्दल बनवू. तर चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.